राम राम मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा हा आपला आहे दुसरा दिवस. कालच आपण आलो आहे आणि आता सकाळ सकाळचे वाजलेत 9 वाजलेत. तर मित्रांनो, आजचा जो प्लॅन आहे तो आपल्याला जायचं आहे कुठे माहिती आहे का? मालवणला जायचं आहे. अरे मालवणला Water Sports मी नाही करणार आहे ॲक्च्युली, धनगरला करायचे आहेत. आपल्याला नाही जमत आहे Water Sports, आपली तेवढी हे नाही, मिस माइंडसेट नाही मला तेवढा करण्याची, म्हणजे मला भीती वाटते थोडीशी पाण्याची काही इन्सिडंटमुळे. सो सर आपण Water Sports करायला जाणार मालवणला, तर तो तिकडचा व्लॉग असणार, तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. आणि कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आधीचा याच्या आधीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो मित्रांनो, हे बघा आमच्या इकडचं झाडं बघा हे. ती मागे तुम्ही एक व्हिडिओ आहे आपली, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आपण झाडं लावलेली काही ह्याची नारळाची आणि सुपारीची. ती बघा झाडं ती बघा, सूर्य सूर्य कोवळं ऊन, मस्त रान वाढलंय बघा, रान खूप वाढलंय बघा. हा बॅकडोर आहे आपला. पहिले माझं संपली कथा. हे बघा तुळस बघा, तुळस बघा मित्रांनो, तुळस बघा कसली खतरनाक मोठी फुलली आहे. केळीचं लावलं आहे मी ते. तर मित्रांनो, आता आपण निघू मालवणला जायला थोड्याच वेळात. ओमकारची तयारी झाली आहे का? माझी तयारी झालेली आहे, सगळं पूर्ण मोबाईल सगळं एकदम मस्तपैकी रेडी झालो आहे. तर गाडी घेऊ. आता मॅप डाउनलोड करतो आहे, म्हणजे आम्हाला एक्झॅक्ट मला माहीत नाही कसं जायचं मालवणला, तर आम्ही मॅपच्या थ्रू जाऊ. बॅग घेतलं आहे. हा दुबईचा शेख बघा. अरे दादा लॉक तरी कर ॲटलिस्ट. जीवाच्या रामरामाला येतात ते. हा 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 थांब एक मिनिट धर. कोण आहे? सो आता निघतो आम्ही लगेच. अरे भाई काय बोलतो? अरे लय खतरनाक पोरगा. ए इकडे नाही, काय बोलतो? मजेत ना? ए हाक मारतो जातो तुला. ए पडशील ए.
तुझी मम्मी हाक मारते बघ.
खतरनाक. चला चला, निघताना डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. हा चला चला, आता लॉक लावला का? ठीक आहे गाईज गाईज गाईज, निघतो आता. फक्त रस्ता नाही माहिती, विचारत जावं लागणार आहे. थांब थांब, अरे पुढे घे ना बॅग, फ्लॅश होणार माझ्या बॅगेची
माझी बॅग घाल.
ना. तू घाल, पुढे कर ना.
गरम होणार.
अरे यार मला गरम होऊन. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे धनगरला कुठे घेऊन जायला तर 100 नखरे याची आधी. हळू घ्या. Let's go to the Malvan. Omkar बोल, let's go to the
काय? Let's go to the Malvan guys.
ॲक्सेंटमध्ये बोल ना यार तुझ्या.
माझी ॲक्सेंट हीच.
टट्टी टट्टी. चला मित्रांनो पुढे जाऊया आता, निघूया. निघालो ॲक्च्युली. नको मला आधी ॲड्रेस बघायला
मॅप टाक.
टाकतो, बाहेर तरी पडा ते इकडचे. खाली घेऊन घेऊन जाशील.
पूर्ण पाणी भरत असेल ना हे?
हा मग पूर्ण हा एवढं इथपर्यंत भरतं.
हे काय आहे? नाल्याचं पाणी आहे का?
नाही नाही, वरचं धळा ए काय म्हणतात ते, व्हाळ व्हाळ वरून झारं येतात नाही का त्याचं.
हा हा हा.
हा मित्रांनो, आता तुम्ही जर पाटातून येत असाल ना, आता आम्ही पाटातून आलो, तर हा जो पुतळा आहे ना शिवाजी महाराजांचा, इकडनं आपला राईट घ्यायचा. हळू घ्या. हा बघा, हे मंदिर लागणार, तिकडनं स्ट्रेट तुम्हाला जायचं आहे, मालवणला जायचा रस्ता. जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही इकडचे असेल तुम्हाला ऑफकोर्स माहिती.
कचरा कुंडीमध्ये टाक.
हे बाई, इथं राईटला ओमकार पेट्रोल पंप आहे. अरे मधून नको ना चालू, नाही तर त्यांच्या लेनमध्ये चल.
अरे बाबा तू शांत बस ना, मी
राईटला टाक, राईटला टाका. पेट्रोल पंप लागतो. जर तुम्हाला पेट्रोल पंप भरत असेल जाताना तुम्हाला पेट्रोल पंप लागणार इथं. पेट्रोल गाड्या गिअर तू हळू मारतोय, लात मार लात गिअरवर. <laughs>
खराब करून टाक.
चल पेट्रोल भरतो थोडंसं आता. ओमकार भरेल 150 रुपयाचं, त्याच्यानुसार. त्या पेट्रोल भरून 400 रुपयाचं पेट्रोल भरलं, परत सरकार आपल्याला फेरी मारायला. अच्छा गाव, let's go let's go let's go. काटा रुतला रुतला काटा. पेट्रोल पंप पासून आहे ना आपल्याला परत कंटिन्यू पुढे जायचं. Let's go let's go let's go let's go guys, let's go. Omkar Anant से भी आगे.
अनंत से भी आगे. सरळ जायचंय.
मालवण लिहिलंय कुठे? हा बघा, मालवण सरळ जायचं, सरळ जायचं. हे बघा मित्रांनो, हा बोर्ड आहे, इथे लिहिलंय मालवण सरळ, चिपी विमानतळ या साईडला आणि भोगवे पुढून लेफ्ट मारायचं आपल्याला.
बघू इथून.
चल चल चल, बरोबर, चल चल. I am here, why you fear.
गोमाता की जय. संपले नाटक, संपली कथा.
जायचं इकडे.
हॉटेल अपर्णा आहे का चालू पण? हा आहे आहे, चल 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 हॉटेल अपर्णामध्ये चला, भूक लाग. अरे अरे काय काय, अरे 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 रस्त्यावर लावू नको झाडे, येणार मार्ग असेल. काय बाबा कचरा टाकलाय. लाव अजून टोकाला, वरती झाडावरती चढवू नका, काय इच्छा करा. हबीबी. चला मित्रांनो, आता आपण खायला आलो, भूक लागली. नाश्ता बिस्ता काही नाही केला, तर नाश्ता करायला आलो इथे. नको, दुकान आहेत रे पुढे, दुकानं भेटणार. तर मित्रांनो आम्ही च्या गावात केसांची वाट लागली यार, शेअर म्हणून केस वाढवायचे नाही. तर मिसळपाव मागवली आम्ही खायला, भूक लागली खूप जोरात. चालू पाव आणायला चाललं त्यांच्या बाजारपेठेत, कारण की ओंकारच्या मनात आलं की आपण मदत करूया काकींना. काकी चालत जाणार आणणार, त्यापेक्षा आपल्याकडे गाडी आहे. तर म्हटलं काकी आम्हीच जातो पाव आणतो, तुम्ही गरम करून ठेवा फक्त. चल चल, Shirsat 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 bakery, Shirsat bakery, Shirsat bakery. म्हणजे मित्रांनो आलोय, खातो आता आपण. टेस्ट चांगली आहे तशी. काही लोक मित्रांनो तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये असे देखील भेटतील जी तुम्हाला स्वतःला शिकवणार आणि ना त्यांचं आहे ना हे असणार, स्वतःचं आहे ना वांदे असणार आणि लोकांना सांगणार हे करा ते करा. समजलं तसंच कोणाला बोलतोय मी.
कुठे इकडून
काय हे बघ एअरपोर्ट मित्रांनो, हे बघा एअरपोर्ट आलं इथून.
इकडून बघ ना, पाठी
अरे बाबा चल सरळ, तू आहे ना मला नको शिकू ओमकार, मी मॅप घेऊन बसलोय. हे बघा
इकडे जायचं.
सरळ सरळ
इथे दाखवतो ते टरकाली इकडे.
सरळ, हा असा पूर्ण रनवे त्यांचा, तर रनवे करून हे रनवे पूर्ण क्रॉस करून जायचं.
हो
हो हो
झालं.
आता पूर्ण जे हॉटेल होतं ना, काय होतं तिथून आपला सरळ जायचं, कुठे आपला टर्न नाही मारत, काय नाही मारत. हे बघा चिपी विमानतळ लागलं आपल्याला, हे आहे चिपी विमानतळ, विमानतळ आहे चिपीचं, सिंधुदुर्ग विमानतळ म्हणतात ना, तो आहे.
ठीक आहे.
बघा काय रोड आहे बघा मित्रांनो, एवढं सुंदर आहे ना, काय तुम्हाला सांगू.
विमान कुठे?
विमान मी असं ऐकलं की त्यांचं टेंडर संपलंय, त्या जी एअरलाईन चालवत होती ना त्यांचं टेंडर संपलंय. त्या ट्रेनमध्ये बोलत होते, मला एक्झॅक्टली माहिती नाही. बघा बस पण आहे इथे, एअरपोर्ट पासून यायला बस देखील आहे आपल्याला.
सो मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहिली. आम्ही जिथे खायला गेलो ना, अपर्णा, अपर्णा ना रे, अपर्णा करून आम्ही जिथे गेलो, तुम्ही बोर्ड एकदा चेक करा, चुकीचं नाव येतं सॉरी. तिकडे ना जी आम्ही मिसळ खाल्लेली ना, चवीला एकदम चांगली होती, तर वर्थ आहे. आणि तिची प्राईस काहीतरी 100 रुपये होती, दोघांनी आम्ही घेतलेले 100 रुपये. आणि किती 8 पाव खाल्ले आम्ही दोघांनी मिळून, 8 पाव त्याचे म्हणजे टोटल आमचे किती झाले 175 रुपये. थंडा घेतला आणि एक बाटली घेतली पिण्याची, असे 4 एक 2 मिसळ आणि 8 पाव आणि काय घेतलं, काय एक पेप्सी घेतली 20 वाली आणि 10 वाली बाटली. टोटल आपले 175 का 170 रुपये झाले. आणि चव होती, खूप चांगली होती, सुंदर, मला आवडली. मी बाहेर जाऊन म्हणजे मला आवडत नाही पटकन गोष्टी, पण आवडली. बघा, तारकर्ली, तारकर्ली. हा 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 हा, हे बघा व्ह्यू, बघा व्ह्यू, व्ह्यूमध्येच माझं सगळं आयुष्य जाणतो. बघ झाड्या, थांबतो फोटो काढायला. हे बघा मित्रांनो, काय आहे, काय आहे, काय आहे. बघा ब्रिज पण बघा, ब्रिज पण भारी वाटतंय. बॅग फेकतोय, किती शांत आहे बघ, केवढं शांत आहे. मी माझ्या फोनवरून फोटो काढला असता, पण फोटोचा अपमान मग तो. सानिदा फोटो काढतो दादा आपला. हे बघा ब्रिजच कसला अट्रॅक्टिव्ह वाटतो तो. साईड साईड झाडे ब्रिज बघा. I think आहे ना, हे दाखवण्यातच माझा अर्धा एक तास जाणार आहे. ब्लॉग लय मोठा येणार आहे, बट वर्थ असणार आहे I think, तुम्हाला नक्की आवडेल. हे ना इकडे माझा झूम नाही होणार, नाही तर मी धनगरच्या फोनवरून फोटो काढतो. क्वालिटी दिसते, क्वालिटी एकदम किनारपट्टी. जे नंबर असतात ते तुम्हाला टाकतो. तुम्ही गुगल पेजवरती, गुगल मॅपवरती टाकलात ना तर तुम्हाला डायरेक्ट त्या लोकेशन होते. कारण की इथून गल्ल्या गल्ल्या खूप आहेत.
इथून काय, इथून काय?
हा इथून सरळ चल, सरळ left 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 left, हां लेफ्ट लेफ्ट.
left का राईट? लेफ्ट कुठे इथे?
अरे सरळ बघ ना, दिसत नाही का तुला? नवीन आहे का रे? का तिकडे नाहीच वाटतं लेफ्ट राईट दुबईमध्ये?
अरे पण हा सरळ झाला, लेफ्ट नाही आहे ना.
अरे पण आता तो राईट आणि हा लेफ्टच झाला ना. सरळ मग तू बोलशील, तो पण सरळ बोलशील मग तू. अशा मित्रांपासून सावध राहा. चल ना त्या बीच थ्रू असं सरळ चल, चल सरळ. आहेत गाड्या. हे बघा मित्रांनो, आम्ही आलो आहे मालवणला, एक्झॅक्ट मालवणच्या बीचवरती आलो आहे. एक्झॅक्ट मला माहीत नाही ह्याला काय म्हणतात, बट मी अजून करतो मालवणचा बीच करतो. मित्रांनो पोचलो आता, त्यांना आहे ना Coordinate म्हणजे कॉल करतो आणि त्यांना विचारतो. आम्ही त्यांच्या इथे जाऊन तिकडे आपण पुन्हा परत व्हिडिओ करू. एक पोचलो आम्ही जसं बघायला गेलो तर बघा त्यांना आलो आम्ही एक्झॅक्ट त्यांच्या, ज्यांनी जे लोकेशन दिलेत ना या बीचची, पण एक्झॅक्ट इकडचं लोकेशन आहे.
हॅलो, हा दादा, मी इकडे आलोय लोकेशन.
तुम्ही पाठवलं.
त्यांच्याशी बोलतो आम्ही. एक मंदिर आहे सांगताना.
स्कूबा डायव्हिंग बुकिंग असं
आता आम्ही चाललो आहे चेंज करायला. म्हणजे मी नाही, ओमकार, मी नाही घेत आहे कुठले राईड. ओमकार आपले जे पुढच्या त्याचे फुटेज असतील ना, फुटेज ह्याचे वॉटर स्पोर्ट्सचे, ते आपल्याला ओमकार देणार आहे.
ऑडियन्सला सांग तुझं फोबिया आहे.
ओमकारला कॅमेरा देणार आहे तो. तिकडे काय झालं बिलं तर सगळं आपण कन्सेंट लिहून घेतलं. कॅमेराला काय झालं तर ओमकार जबाबदार राहणार त्या गोष्टीला. आता इथे एक चेंजिंग रूम आहे. 10-20 रुपये घेतात ती लोकं आणि ते तुम्हाला चेंज म्हणजे लॉकर पण ते प्रोव्हाइड करतात. सांग
Prashant Toraskar, Chintamani scuba diving.
आणि किती काय कसं काय ते डिटेल्स.
टोटल आपल्याकडे 5 इव्हेंट येतात. स्कुबा डायव्हिंगचे 2 प्रकार येतात, नॉर्मल डायव्हिंग आणि डीप डायव्हिंग. त्याच्यानंतर पॅरासेलिंगची एक राईड येते आणि वॉटर स्पोर्टच्या 3 गेम येतात, बनाना, बंपर, जेस.
ओके ठीक आहे, चालेल.
आपल्या थ्रू कोणी जर आलं तर डिस्काउंट पण सांगून
डिस्काउंट भेटेल का आमच्याकडून आलं?
डिस्काउंट सरांचं नाव सांगितलं की तुम्हाला नक्की जास्तीत जास्त जितकं डिस्काउंट भेटेल तितकं देऊ.
<laughs> चला मित्रांनो, आता पुढचे आपण बघूया आता कसं काय करता येते. मी
टोटल 5 राईड येतात. स्कुबा डायव्हिंगची एक राईड येते. स्कुबा डायव्हिंगमध्ये 2 प्रकार आहेत, नॉर्मल डायव्हिंग आणि एक डीप डायव्हिंग. नॉर्मल डायव्हिंगमध्ये तुमचे सरफेसवर 2 फुटावर तुमची व्हिडिओ काढली जाते. त्याच्यानंतर तुम्हाला एक पाण्याखाली एक पॉईंट दाखवला जातो, तो फिरवून तुम्हाला बोटवर आणलं जातं. डीप डायव्हिंगचं वैशिष्ट्य म्हणजे काय, पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पॉईंट्स आहेत, म्हणजे सरगॅसम पॉईंट्स आहेत, सँड पॉईंट आणि कोरल पॉईंट आहे. कोरल सर आपल्या इकडचे आहेत ते 200 ते 250 वर्षापूर्वीच्या कोरल्स आहेत. कोरल्स म्हणजे जिवंत प्रवाह आहे, ती वर्षाला एक इंच वाढते. ती 200 ते 250 वर्षापूर्वीचे आहेत, एवढ्या मोठ्या कोरल्स आहे आणि पूर्ण एरिया हा कोरल्सचाच आहे. त्यानंतर तुम्हाला सरगॅसम दाखवले आहे. सरगॅसममध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत पाण्यामध्ये, त्या तुम्हाला दाखवल्या जातात. त्याच्यानंतर तुम्हाला तिकडचे फिशेस दाखवले जातात. आणि त्याच्यानंतर सँड पॉईंट येतो. सँड पॉईंट म्हणजे पूर्णपणे तिथे व्हाईट सँड आहे, की तुम्हाला तो पॉईंट, हा फिश टँक कसा असतो आपल्या मातीचा, तसं तुम्हाला तिकडे दाखवलं जातं.
आणि ते पाणी पूर्ण क्लीन असतं.
असे टोटल 3 पॉईंट फिरवले जातात. हा डीपचा पॉईंट आहे आणि नॉर्मलचा पॉईंट फक्त कोरल पॉईंट दाखवतात आणि बोटवर आणतात.
किती डीपमध्ये जातो आपण पूर्ण?
आता मिनिमम हायटाईड पाणी असलं तर 20 ते 25 फुटापर्यंत आपण डीप घेतो आणि नॉर्मल असलं तर 12 ते 18 फुटापर्यंत.
अच्छा, ओके.
म्हणजे डीप्स कशाला, काय आपण आयुष्यामध्ये पहिल्यांदा फर्स्ट टाईमच तुमची डायव्हिंग असेल, त्याच्यामुळे चांगला एक्सपिरियन्स करण्यासाठी आपण डीप डायव्हिंग बेस्ट आहे तुमचं. नॉर्मल डायव्हिंगमध्ये फक्त काय व्हिडिओ काढतात, एक पॉईंट दाखवतात, बोटवर जातात, त्याला आपल्याला जो नैसर्गिक अनुभव आहे तो बघायला भेटत नाही. म्हणजे पाण्याखालची एक वेगळीच दुनिया आहे, ती तुम्हाला तुम्ही ते डीप डायव्हिंग केल्यावर तुम्हाला चांगल्या प्रकारे बघायला मिळेल.
ओके. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय?
त्याच्या व्यतिरिक्त नंतर वॉटर स्पोर्टच्या 3 गेम येतात, बनाना, बंपर, जस्की. त्या ठरलेल्या राईड्स आहेत, ते पूर्ण राईड एक कंटिन्यू करून फिरवून तुम्हाला आणतात. फक्त बनाना राईडला तुम्हाला कमरे एवढ्या पाण्यामध्ये येऊन पलटी करतात. त्याच्यानंतर पॅरासिलिंगची राईड आहे. पॅरासिलिंगच्या राईडचं पण सेमच आहे, बोटवरून उडवतात, बोटवरून सोडतात.
पाचवाले.
जर तुम्हाला डीप करायचं असेल तिकडे तर तिकडे 200 रुपीज एक्स्ट्रा पे करावे लागतात, कारण ते 200 रुपीज बोटवाले घेतात. त्याच्यामुळे तुम्हाला जर डीप करायचं असेल, पाण्यामध्ये कमरे एवढं बुडवतात आणि तुम्हाला ते खेचत आणून परत वर उठतात. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त टायमिंग पण मिळतो आणि एक वेगळा अनुभव होतो. ते जर तुम्हाला करायचं असेल तर 200 रुपीज बोटवर वेगळे पे करावे.
अच्छा, ओके.
तर मित्रांनो आता चाललो आहे आपण, आम्ही दोघं आहेत, मी नाही करणार, मी जस्ट असं बघायला जाणार व्हिडिओ काढायला, आणि अजून दोघं तिघं जण आहेत आपल्यासोबत. मस्त शांत आहे एकदम. हे कुठे कुठे हो कुठे घेऊन चाललात आहे?
हो आता स्कूबा चल जाऊया.
कुठे बने?
युट्यूब चॅनल आहे तुझं, व्हिडिओ बनवते आमची.
हो तेच बनवतोय.
व्हिडिओ बनवणार ना.
I want to be safe place.
अरे आम्ही एकच आहे, आमचा एकच जाणार आहे,
हा
तुम्ही किती जण आहात?
आम्ही एकच जाणार आहे.
एकच आहे, मी फक्त व्हिडिओ काढायला चाललोय.
ह्याला घेऊन जाईल.
हो तेच.
आम्ही हा बसलोय मस्तपैकी.
नाव काय?
मला लाईफ जॅकेट लागेल रे यार, कपडे घेऊ का? नाही जमत तर कशाला जातो पोहायला, माशाला पोहायला. अरे गावात तुझीच आठवलेली पहिली तू. अरे परत बाहेर आलो, झालं. That's it match, that's it. मित्रांनो आपली राईड ओव्हर झालेली आहे. पुढे मागे पुढे मागे. हा असा शाबास, म्हणजे मी प्रोटेक्टेड राहील. काय बोलतो, असाच राहा. मी तिकडे नीट पकडा भाई, मस्करी नाही. मस्तपैकी एका साईडला हा, एका साईडला हा.
कोणता गोप्रो या?
गोप्रो नाही भाई, गोप्रो फालतू आहे. हा DJIचा camera, DJI Action 4 is the best.
महा
GoPro सर्वात थर्ड क्लास आहे, सर्वात थर्ड क्लास आहे. नाही ना तुझा विधा काय नाही, सिंगल काय नाही. आज 200 रुपये एक्स्ट्रा लागेगा उसका. येऊ देत येऊ देत, टच होईल तसं शबास. जाऊ देत जाऊ देत जाऊ जाऊ देत जाऊ देत जाऊ देत, येऊ देत येऊ देत येऊ देत येऊ देत. आलो आलो, जॉईंट झालं. असेंबल असेंबल, एव्हेंजर असेंबल. ए थांब थांब भाई, हलतंय, थांब थांब हळू. ए, हलते दादा दादा हळू. ए थांब थांब बाबू थांब, बाबू थांब थांब, हळूहळू सरळ जा सरळ जा.
भाई थांब जरा. अरे भाई
ए दादा थांब, दादा थांब, आमच्या ऑलरेडी गेल्यात वर, थांब जरा. ए दादा तुझ्याला किती वजन आहे तुझं भाई?
काल ह्याचे चिंतामणवाल्यांचे तीन होत.
ए थांब दादा, दादा मी हलका आहे, थांब. 40 किलो फक्त, थांब. मित्रांनो आता दुसऱ्या बोटीवर आलो, जिथे आपल्याला स्कुबा डायव्हिंगवरती घेऊन जाणार तिकडे. तू करणार स्कुबा डायव्हिंग? अच्छा, मला पण पोहता येतं रे, फक्त श्वास घेता येत नाही, वरती येता येत नाही. खाली गेलो तर गेलो भाई, एकदा उतरलो ना भाई परत यायचा चान्स नाही.
खतरनाक बोलतो काय
म्हणजे याला फक्त पाण्यामध्ये जाता येतं,
हां
उतर.
त्याच्यानंतर तो खालीच बुडतो.
यायच्या व्हिडिओ बघतोय अजून, जायच्या बघितले, यायच्या अजून बघतोय मी. आता चाललो आपण डीप ड्रायमध्ये. हे बघा
आमका सामान ना काय आइये आमका समजणार नाही का बाबा?
हे पूर्ण जे आहे ना बोटमध्ये सगळे डीपवाले आहेत, म्हणजे डीप स्कुबा डाईव्ह करतात.
ए प्रेमाक बरा नाही
सबस्क्राईब करा मित्रांनो आणि फॉलो पण करून ठेवा.
मी बोललो असतो आता मित्रांनो, साईडला डीपवाले इथे असतात स्कुबा, तिकडे आहेत ते छोटे कमी लेवल नॉर्मल याच्यावरती, इथे डीप जाण्यासाठी प्रयत्न असेल ओमकारला पूर्णपणे खाली उतरवण्याचा आणि वरती परत आणायचंच नाही त्याला, प्रयत्न असेल आपला.
आपल्याला लक्षात ठेवा. ओके, स्विमिंग केल्यावर जो तुम्हाला पाण्याखाली डायव्हर फिरवणार त्याला त्रास होणार, दुसरा त्रास तुम्हाला होऊ शकतो, कारण आपण बॉटमला जाणार त्या ठिकाणी रॉक्स असणार, कोरल्स असणार. ओके, तर आपल्या पायाला लागून आपण इंजर्ड होऊ शकतो. तर स्विमिंग बिलकुल करायची नाही.
काही इन्स्ट्रक्शन्स देतात ते.
ओके, नॉर्मली आपण नाकाने ब्रीथ करतो, बरोबर ना?
आता मी आपलं त्यांना सर्वांना गायडन्स दिले, कसं काय असतं ते इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायला सांगितले. आता I think अजून मेंबर ॲड झाले, सर्वांसोबत आता करते, म्हणजे एकेकालाच घेऊन जाणार म्हणा. हे बघा का वेट लावतात त्यांना.
पहिले दोघांका घेऊ मा.
तुम्ही नाही ते
बाबा राहते दोघांका बांधते का नंतर
तुम्ही नाही ते
नाही नाही सांगितलं ना वर यायला जमणार नाही.
ते राजा ठेवायचं
<laughs>
कॅमेरा आसन खाली बबुले होतो नाही. झोपला लांग उठाव नको रे.
हा बोल ना. हा बोल ना. आता तुला काय करतो, ठेवून टाकायचा.
जरा एक्स्ट्रा वेट लावाय. होतोय का बेल्ट? ते मी तुझ्या
वेळ बेल्ट
जाड्याबाई चालत जाड्याबाई. माशांची भांडू नको ओंकार, स्वभाव स्वभाव तुझा.
लेफ्ट साइड हात जा लेफ्ट.
काय जमलं नाही का गोया का?
वेळ बेल्ट घेतलं. स्विमिंग करायची गरज नाही. दोन नाही एकच आता.
तू डोक्यावर पडला कष्ट मारलं तो.
आहेत ना ते वरती येत असेल ना खालती, ते फ्लोटर नाही.
हा. नाही येत नाही, त्याच्यामध्ये वरती वायर येते, खेचल्याशिवाय वरती येत नाही.
अच्छा ओके.
हां,
चला मित्रांनो, कसा वाटला ओमकार एक्सपिरियन्स कसा होता?
छान होतं. आतमध्ये खूप रंगीबेरंगी मासे बघितले.
आपल्याला मित्रांनो एका तिकडच्या एका पोराने आपल्या भारीतला शॉट दिला, लय भारी. अच्छा जाय ढकलत
हळूहळू.
मध्ये बसतो भाई, मला लय भीती वाटते याची. कसं वाटलं बोल परत एकदा.
खूप छान वाटलं आतमध्ये खूप डिफरंट.
किती खाली घेऊन गेली अशी डीप?
जास्त एवढं नाही आहे, म्हणजे तू वरचं बघू शकतो.
नाही ना, हा म्हणजे एवढं डीप नाही मध्ये. स्विमिंग पूल एवढं 5-6 फूट.
हां, नाही, डीप होतं म्हणजे, पण आतमध्ये खूप डिफरंट डिफरंट टाईप्सचे मासे होते, जे पण एक्सपेक्ट नव्हतं की ते मासे इथे एवढ्या या लेवलमध्ये असतात.
अच्छा कर.
आणि जास्त करून ते हे हिरवं हिरवं काय असतं आपण शेवाळ, ती कशी निघते ना, तेव्हा आपण तिथे कुठल्या दगडाला वगैरे टच केलं ना, ते पूर्णकडे पसरलेलं.
शैवाळ. हां हां
क्लिअर विजन नाही आहे, बट ओके.
चाललंय मित्रांनो परत एकदा.
त्यांनी भाई मला
तिकडे सर, तिकडे तू टोकाला जा.
नीट बस. त्यांनी भाई मला बघतोय, जास्त करून प्रॅक्टिस करूनच नाही दिली तर वडे
अरे त्याला कळालं ना भाई, तू मी नाव सांगितलं मित्राचं तुझ्या.
प्रेम लगेच.
<laughs> यार मला टाकता येणार नाही व्हिडिओ, नाही तर रागवतो.
नाही, तू काय कर माहिती आहे का, ते हे कर तू तू बी.
बीप करतो, बीप कर. तर मित्रांनो येतं झालं, पण मला मजा आली भाई, मला मजा आली,
पण फुल मजा आली गाईस.
मजा आली भाई. वरत आहे ना भाई, आला असतो 2 दिवस, ते अजून हाफ दिवस झालाय म्हणा.
डेफिनेट.
प्रायव्हेट. ओमकार असा उभा राहणार, असा उभा.
नाही, ते हे चालतंय तर आपण हे नाही करू शकत ना.
ओमकारसाठी काय अनपॉसिबल होऊ शकत.
तर तू एवढाच खाली घेऊन गेलेला आम्हाला.
अजून काय नाही. मुखी आलोय मित्रांनो, आलोय फायनली आलोय किनाऱ्यावर, मालवणच्या किनाऱ्यावर. बोटी.